I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये इस्टेट एजंटसाठी घेतली विशेष बैठक.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
काल दोन मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये इस्टेट एजंटची बैठक पार पडली. सुरक्षतेच्या दृष्टीने बोलवण्यात आलेल्या या बैठकीला एकोणतीस एजंट्स उपस्थित होते. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांनी स्पष्ट सूचना दिल्या. त्यांनी सांगितले की भाडेकरू आणि घरमालक यांच्या कागदपत्रांची नीट तपासणी करूनच रजिस्टर ॲग्रीमेंट करावे. त्याची व्यवस्थित नोंद ठेवणे अनिवार्य आहे. विशेषतः परदेशी नागरिकांची सत्यता तपासताना त्यांच्या सी फॉर्म, पासपोर्ट आणि व्हिसाची पडताळणी करूनच पोलिसांना माहिती द्यावी. पोलिसांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. भाडेकरूंबाबत पोलिसांना आधी दिलेली माहिती आणि त्यांच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवणे आवश्यक आहे. संशयास्पद गोष्टी आढळल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा. बैठकीत हेही स्पष्ट करण्यात आले की जर एखाद्या एजंटकडून चुकीची माहिती दिली गेली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आणखी एक महत्त्वाची सूचना म्हणजे मोठ्या डिपॉझिटवर फ्लॅट भाड्याने देणे हे बेकायदेशीर आणि त्यासाठीही कारवाई केली जाऊ शकते. बैठकीत उपस्थित इस्टेट एजंट्सनी आपापल्या अडचणी मांडल्या आणि पोलिसांनी योग्य मार्गदर्शन केले. कोंढवा पोलिसांचा हा पुढाकार परिसराच्या सुरक्षतेसाठी निश्चितच महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी पुणे शहर महिला प्रतिनिधी पल्लवी गर्दे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.